गणेश, वडापाव खायला कुठं आलाय तो?
मोडलिमला. नाद करते का? नाद केला पण वाया नाही गेला.
तुला जायचं होतं कुठं?
चिंचोलीला. वडापाव खायला आलो आम्ही मुडलिमला.
हे अंधारात काय कळालं नाही, डायरेक्ट आले मुरलीमध्ये. पोरं म्हणले वडापाव खायचाय, वडापाव खायचाय, पण आली कुठं?
मोडलिम येत आहे बाबा.
तिकडं हे बघा, ती तिथं गर्दी आहे मरणाची. कोणाचं भाषण चालू आहे? कोणाचं भाषण चालू आहे?
अभिजित आबा पाटील यांचं भाषण चालू आहे इथं मुडलिममध्ये. अभिजित आबा पाटील, कमेंट करून सांगा कोण आहे तर अभिजित आबा पाटील.
आमदार असतील नाही तर खासदार असतील, कोणतर असतील.
होय मम्मा.
आता या माणसाला अंधारात कळालं नाही कुठं आणलंय. जायचं चिंचोलीला, आणलंय मुरलीमध्ये.
मम्मी.
आणि आमचा दादा काय म्हणते, नाच करते काय, वडापाव खायला आम्ही मुरलीमध्ये येतोय. 50 रुपयाचा वडापाव खायला तू कुठं आलाय मुरलीमध्ये?
ऐ.
गर्दी लय आहे, भाषण चालू आहे. आणि आलोय कुठं? मुरलीमध्ये.
दीदीला एवढं एवढं पैसे आहेत माझ्याकडे रक्षाबंधनला दे.
किती आहेत? 4 रुपये.
नाही.
4 रुपयात काय खावं?
मम्मी, ए, ऐक तिकडे बघ की माझ्याकडे. नाही तर खोटं बोलते, तुझ्याकडे लय पैसे असतात. ह्या बाजूकडे पैसे सासू येतात. 200 रुपये असतात, 200.
त्यांना कुठं लांब महाबळेश्वरला घेऊन जावं. महाबळेश्वरला म्हणत म्हणत कुठं नाही दिला.
त्र्यंबकेश्वर.
तुळजापूर, तुळजापूर.
तर तुळजापूरला चला म्हणावं आणि महाबळेश्वरला घेऊन जाते. आणि निम्या वाटत आल्यावर काय म्हणते ना?
खावा तवर पॅटीस खावा.
आपण चुकलो म्हणते ना रस्ता.
हा, आपण चुकलो, तुळजापूरला जाऊ आपण आपल्याला जायचं.
तर पोरासनी भूक लागली म्हणून थांबलो आम्ही. 50 रुपयाचा वडापाव घ्यायचं होतं बघा, आणि तेवढ्या नादात आम्ही आलो बोलत बोलत मुरलीमध्ये पोचलो. घरी जास्त उशीर लागल म्हणून म्हणलं आता खावा तोवर. मग काय
हा.
खायचंय की?
खा मग.
सॉस टाकून खावा ना. Bye bye. Bye.